Swara स्कूलमध्ये रडते?
हम्म?
आ,
स्पर्धा आहे.
स्वरा स्कूलमध्ये रडते का?
नाही मी स्कूलमध्ये.
मग काय करते तू स्कूलमध्ये?
झोपले.
झोपते?
झोपते मी स्कूलमध्ये.
कशाला झोपते? झोपते का तू स्कूलमध्ये?
झोपून तिला स्कूलमध्ये.
नको झोपू स्कूलमध्ये.
मम्मी लागल तो कोपरा.
झोपून तिला स्कूलमध्ये.
अरे नको झोपू स्कूलमध्ये, टीचर ओरडणार.
हा?
टीचर ओरडणार तुला स्कूलमध्ये झोपल्यावर. ए, टीचर ओरडणार तुला स्कूलमध्ये झोपल्यावर. हा स्वरा,
मम्मी तू झोप.
तुला ओरडणार टीचर स्कूलमध्ये झोपल्यावर.
इशाला तू झोप.
मी झोपताय. तू झोपताय.
ए स्वरा,
तू झोपा.
चुम्मा.
तू झोप, तू झोपताय.
तू झोप.
तू झोपते.
अरे स्वरा, तुला टीचर ओरडणार.
तू झोप ना.
तू शाळेत का रडते स्कूलमध्ये?
रडू दे तिला स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये का रडते तू?
तू झोप.
स्वराला रडू दे स्कूलमध्ये.
नको लाला मी स्कूलमध्ये.
रडू दे, रडू दे स्वराला स्कूलमध्ये रडू दे, है ना? स्वराला स्कूलमध्ये रडू दे.
लागेल ना.
स्वराला स्कूलमध्ये रडू दे.
स्कूलमध्ये नाही लाला मी.
रड रड, रडू दे, रडू दे तिला. फटके द्यायला सांगते टीचरला. स्कूलमध्ये झोपते ना तू,
हा.
टीचर ओरडणार तुला.
नाही मला मला टीचर.
ओरडणार, ओरडणार,
मला नाही टीचर बोलली मम्मी.
ओरडणार तुला टीचर. धावते कशाला तू?
ए, ए!
धावते कशाला?
बोल झाला तुझा. झोपल्या हातून केले जायत नाही.
चमच नाही,
मम्मी जमल.
नाही तो पी पी मस्त लागतो.
चमच नाही आहे यार, असंच पी ना तू.
मी आणते.
तुझ्या आता.
आणते.
अरे चमच नाही आहे यार.
टाकले.
टाकले साखर, पी पटापट,
हम्म, सगळं माहित आहे.
संपून टाकू दूध.
संपून टाक.
हा.
कसं पिते तू?
उलटू उलटू मी दूध.
ए, खाली नाही पाडायचं, प्यायचं.
सुवाले.
सॉरी.
परत पाईप माणूस.
Okay baby. तू काय पिते?
दूध.
कसं लागतो?
छान.
छान लागतो.
हम्म.
साखर टाकलेली आहे ना?
हम्म.
हम्म, लवकर पी, फिनिश करा. फिनिश करते ना तू?
अबो, फिनिश स्पीड बघ.
वाव,
बापरे.
देवाची झोप ना.
फिनिश करते ना?
अरे असंच प्यायचं, चमच्याने नाही प्यायचं. तू मोठी झाली ना. हा शनू,
तुला सांगते.
असंच पी ना, छान आहे ना?
साखर लागली वाटते तिथे.
नाही, केशर लाग टाकला तो लागला. वाव, छान आहे ना?
छान आहे ना?
हम्म, पी ना मग तू.
हम्म.
साखर
साखर टाकली याच्यात.
गोड लागतोय?
मला लागतंय.
छान छान, वा वा, व्हेरी गुड. पिऊन टाक सगळं, व्हेरी गुड, शाबास.
वा, व्हेरी गुड. हम्म, पिऊन टाक सगळं.
साखर
वाव
छान.
वाव,
पाहिजे अजून?
हं.
यमी यमी.
पाहिजे
हा.
पाहिजे अजून?
पाहिजे. हं.
बस झाला, आता उद्या प्यायचं सकाळी, ठीक आहे?
हा.
हम्म.
हं.
किती दिलं?
एक ग्लास भरून प्यायली. Wow, very good. वा,
संपून टाकले. अरे, हे बघ साखर.
दाखव.
हे बघ साखर.
कुठे आहे? दाखव ना, दाखव.
हे बघ, हे बघ.
अरे बापरे, हा तसं नाही खायचं ते, बरोबर नाही.
हा.
ते पण संपलं.
साखर आहे.
नाही संपलं.